खोरं कुठे?
गोट.
बरं, मी मोटर चालू करून येतो. ते म्हशीचं शान उचल आणि गिनी गोल घेऊन ये पटकुनी.
शेण.
हा, लवकर वर पटापटा. मी आलोच मोटर चालू करून. ये खाली पटकुनी, लवकर उचल.
ऐ ग, माझ्या आई बापाला काय काम नव्हती आणि माणसाच्या गळ्यात मारलं. आ. आ, सगळीकडं खाजतंय. आ. गेला माणूस आता दिवसभर एक तर काम करायला लावतो. आ, काय उठले? आई बापाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. काय झालं माझ्या हातावर? आ.
दिवसभर पण काम करा वरून हे असलं काहीतरी.
कुठे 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 साप?
काय सापडला असतं तर बरं झालं असतं, साप मेले तरी असते.
काय झालं मग आरडायला?
ते काटे टोचलेत मला.
काटे त्याला काटे
तुम्ही खात होतात का?
मग
हा दिला तर देवाने.
नाही माझ्या नका उचले तर बस का? ए अरे गप, काय झालं इतकं आरडायला?
हे टोचलं ना सगळं.
मग तुझं काय ज्ञान मातीत गेलं तर काय? काहीतरी पदूर बिदूर थोडं बिडू पाहायचं ना, येत नाही तर मग बस बस.
मला येते हे.
तो
तू काय झालं?
गोळा उठलाय.
तिथं होतं ते बरं होतं, इथे कशाला आणलं?
अरे काय झालं आता?
शेण उचलायला लागते, हे करायला लागते.
मग काय झालं केलं मग? तेव्हा तर लय माहित होते तुम्ही काय सांगता ते करीन. आता काय होतंय मग?
बोलणं वेगळं असतं आणि करणं वेगळं असतं.
झेपत नव्हतं तर बोलायचं कशाला मग आधी?
मला काय माहित होतं असलं निघाले.
तेव्हा तर लय मग चहा पितानी कॉफी कॉफी पितानी मारूनच टाकलं असतं मी अजून काय मग. सापाला.
जाऊ दे, मला मारायलाच बसले. तुम्हाला तर नको झाले ना मी.
अरे मग गाढवणी तुला कळत नाही का? चपात्या करताना जाळ येते, जेवताना मला भाकर नको, भेंडी नको, तुला कुठून आणायचा पिझ्झा आणि बर्गर रोज? हो हा
तिथं मला काय झालं ते बघा ना आधी. मागचं काढत बसलेत
तुला बस बरं जमतंय तिकडंच राहायचंय. काय तिकडं इथं नाही शेती केलेली चांगली.
तुम्ही ना नंतर सांगते तुम्हाला.
काय
कुठं काय
मग कमून बोकाड पसरी तसलं तर लोक बिका बघ ना कडीनी. कुत्री कुत्री इवळ्यावर इवळती.
त्यांचं काय, लोकांचं काय हो?
हा
कळलं त्यांना मी मेले.
नुसती मराय टपली.
राहू दे, मारायलाच बसलेत मला. म्हणून हे काम करायला लावतात.
कामाने मरत काय? याने मरत काय? आता तर
लावताना पण करायला लावताना
मी तर म्हणतोय तवा लय म्हणत होती कॉफी पितानी, तू सांगशील ते करीन मी.
नव्हती ना अक्कल, अक्कल नव्हती ना तेव्हा.
मग तवाच आणायची ना अक्कल.
मला काय माहिती होतं.
मग आता गपचिप करायचं, गपचिप करा नटवायचे आपल्या आपले, कळलं ना? धर उचल, उचलून देऊ का?
मी ना उचलणार.
इळा घे, पुढे इळा.
धर. कुठे सापडले काय नु, रडते कुत्री वाळेवणी आणि हसते घेर गुतल्यावणी. तुला अकल तरी पाहिजे रे, हसा येऊ नाही का तुला?
तुम्ही लय नका बोला, आई बाबाकडे निघून जाईन. बसा मग बोंबलत तसेच.
अयो, मी अजून एक आणि
हा, तुम्हाला तर तेच पाहिजे.
मग तीच पाहिजे ना.
कळलं मला सगळं.
ठेवते का आवरून? जाते का? जाते का? धार धर.
काम घेते.
परत नका हा हा करशील. धर.
द्या इथे घेईन ना आता.
कुठे रे ते दांडा?
घेते ना आता.
मग चल.
बाई, हा माणूस कुठून भेटलाय मला? मला अक्कल नव्हती.
नीट चल, नीट चल, नीट. अरे थांब ना, अरे थांब, अरे थांब ना.
मी नाही थांबणार.